शासकीय अधिकारी कर्मचारी यांची आजही दिनांक चोवीस रोजी दांडी. सर्व शासकीय कार्यालयात शुकशुकाट, काही विभाग कुलूप बंद. दिवाळीचे अगोदरचे दिवशी कार्यालयीन कामकाजाचा दिवस असताना सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयीन अनेक अधिकारी कर्मचारी यांनी दांडी मारली होती. दिवाळी व भाऊबीज झाल्यानंतर आज दिनांक चोवीस ऑब्लिक ऑक्टोबर रोजी कार्यालयीन कामकाजाचा दिवस असताना दुपारी तीन पंचेचाळीस वाजता फेरफटका मारला असता तहसील कार्यालयात फक्त चार ते पाच कर्मचारी आढळून आले, तर पंचायत समिती कार्यालयात फक्त तीन कर्मचारी आढळून आलेत. अनेक विभाग रिकामे व कुलूप बंद दिसून आलेत. महिला बाल विकास प्रकल्प अंगणवाडी कार्यालयात फक्त एक एकच कर्मचारी शिपाई आढळून आला व एक वली हे बुलढाणा येथे गेल्याचे सांगितले. त्याचप्रमाणे रब्बी हंगाम सुरू असताना तालुका कृषी कार्यालयात फक्त दोनच कर्मचारी आढळून आलेत. सर्व विभाग कुलूपबंद दिसून आलेत. तशीच परिस्थिती ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्राची दिसून आली. एकंदरीत पाहता अधिकारी कर्मचारी यांना तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिक जनतेबाबत काहीच वाटत नाही. काही नागरिक आपले कामासाठी कार्यालयात आले असता अधिकारी कर्मचारी हजर नसल्याने घरी खाली परतावे लागले. वेतन भत्ते मिळतात ना, जनतेचं काहीही असो. गैरहजर कर्मचाऱ्यांचे सुटीचे अर्ज आहेत का ह्याबाबत विचारले असता अधिकृत माहीत नाही असे उत्तर मिळाले. याबाबत संबंधित वरिष्ठ अधिकारी यांनी दखल घेऊन कारवाई करावी अशी जनतेची मागणी आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.